नमस्कार, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो मित्रांनो. मित्र हो, आपल्या देशाचे जगप्रसिद्ध प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांचं सध्या यांची सटकलेली दिसते. यांचं डोकं काही ठिकाणावर नाही आहे असं त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून कोणीही सुज्ञ वैचारिक व्यक्ती म्हणेल. मित्रांनो, Prime Minister of India, the Prime Minister of the country with the most people, the biggest population on the earth, 140, 140 crore, 1.4 billion एवढ्या पॉप्युलेशनचा प्राईम मिनिस्टर आपल्या देशातल्या 20 ते 25 कोटी लोकसंख्येने असलेल्या मुसलमानांबद्दल काय म्हणतो? खोटं बोलतो. आणि आपल्याच आधी जे प्राईम मिनिस्टर होते की जे जागतिक कीर्तीचे अत्यंत प्रगत, यशस्वी असे अर्थमंत्री राहिलेले आहेत, प्राईम मिनिस्टर राहिलेले आहेत, त्यांनी जनकल्याणाच्या योजना देशात राबवलेल्या आहेत ज्या आजही चालू आहेत, अशा प्राईम मिनिस्टरच्या एका भाषणातील वक्तव्याबद्दल जाहीर खोटं बोलतो. आणि काँग्रेस पक्षाने जो आता जाहीरनामा दिलेला आहे न्याय की गॅरंटी म्हणून, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल खोटं बोलतो. काय खोटं बोलतो आपला प्राईम मिनिस्टर हा हे मोदीजी, हे तुम्ही आता ऐका.
देंगे. और पहले जब उनकी सरकार थी, उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया हूं.
आता ही भाषा प्राईम मिनिस्टरची आहे. इतका चीप बोलणारा, इतका लो ग्रेड बोलणारा प्राईम मिनिस्टर जगात कुठेही नसेल आणि भारताच्या इतिहासात तर कोणीच झालेला नाही आहे. आणि सगळे जे जे पॉईंट्स मोदींनी सांगितले ते खोटे आहेत. मोदी 100% खोटं बोललेले आहेत आणि मोदी हा लबाड खोटारडा नेता आहे हे पुन्हा सिद्ध झालेलं आहे. 2006 साली मनमोहन सिंग प्राईम मिनिस्टर असताना नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलच्या एका सभेमध्ये भाषण त्यांनी केलं होतं 9 डिसेंबर 2006ला आणि त्याच्यात त्या डेव्हलपमेंट काउन्सिलच्या सभेत भाषणात त्यांनी राष्ट्रीय जी संपत्ती आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, याच्या संदर्भात SC, ST, minority, महिला, मुलं आणि OBC यांना या सगळ्या डेव्हलपमेंटमध्ये कसा हिस्सा मिळावा, यांना कसं प्रायोरिटीने आपण प्राधान्य द्यावं, या संदर्भात त्यांनी हे वाक्य केलं होतं. याचं 2006ला देखील BJPने या सगळ्यातून फक्त मुस्लिम शब्द बाजूला काढला आणि तुम्ही मुस्लिमांना प्राधान्य द्यायचं म्हणलात, असं त्यावेळेला ऑब्जेक्शन घेतलं होतं. तेव्हा प्राईम मिनिस्टर ऑफिसने याच्यावर स्पष्टीकरण दिलं होतं की तुम्ही सगळं भाषण ऐका आणि त्याच्यामधलं केवळ फक्त मुस्लिम आणि त्याला जोडून आलेलं वाक्य बोलू नका, हा विपर्यास करू नका. मनमोहन सिंग यांनी SC, ST, OBC, minority including Muslims आणि महिला आणि मुलं या सगळ्यांना प्राधान्य दिलं पाहिजे असं म्हटलं आहे, असं स्पष्टीकरण दिलं होतं. इंग्लिशमधून मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. हे इंग्लिश भाषण होतं, त्यामुळे कदाचित नरेंद्र मोदींना समजलं नसेल, कारण मोदी हे 5वी पास झालेले अनपढ आहेत, त्यामुळे त्यांना ते कळत नसावं. ते म्हणतात Manmohan Singh, agriculture, irrigation and water resources, health, education, critical investment in rural infrastructure and essential public investment needs of general infrastructure, along with programs of upliftment of SC, ST, OBC, minority and women and children. The component plans for scheduled caste and scheduled tribes will need to be revitalized. We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must have the first claim. They म्हणजे आता हे सगळे SC, ST, OBC, Muslim minority including Muslims, they must have first claim on the resources. ते फर्स्ट राईट नाही म्हणत आहेत, त्यांचा पहिला अधिकार नाही म्हणत, की यांना आधी सगळ्यात आधी सहभागी करून घेतलं पाहिजे, कारण यांची डेव्हलपमेंट मागे राहिलेली आहे. जर आपल्या घरामध्ये एखादा भाऊ असेल, त्याला कमी मिळालेलं असेल, तो लहान आहे, त्याला कमी मिळालं, त्याच्यावर काही या ना त्या कारणाने अन्याय झाला आहे किंवा दुर्लक्ष झालेलं आहे, तर आपल्या घरातला मालक जो असतो तो काय म्हणतो, पिता, आई, की याला प्राधान्य द्या, याला सर्वप्रथम याला प्राधान्य द्या, कारण तो मागे राहिलेला आहे. अशा पद्धतीचं त्यांनी त्यावेळेला केलं होतं की यांचा फर्स्ट क्लेम आहे, फर्स्ट राईट नाही म्हणलेत ते. ते असं नाही म्हणले की हे मुस्लिमांचा पहिला अधिकार आहे, ते म्हणले या सगळ्यांचा पहिला क्लेम आहे, यांना प्राधान्य द्या डेव्हलपमेंटसाठी. हे तर महात्मा गांधींनी देखील म्हटलेलं आहे, हे विवेकानंदांनी देखील म्हटलेलं आहे की ब्राह्मणांचं शिक्षणावर आता खर्च करू नका, ब्राह्मणांना दान दक्षिणा करू नका, त्याच्याऐवजी दलितांच्या आणि मागासल्या वर्गीयांच्या शिक्षणावर खर्च करा. हेच नेहरू आणि सरदार पटेलांच्या पॉलिसीमध्ये आहे, हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यात आहे की तुम्ही आधी यांचं डेव्हलपमेंट करा, सोशल इक्वॅलिटी आणा, तेव्हाच खऱ्या अर्थाने डेमोक्रेसी येईल. मनमोहन सिंग तेच म्हटलेले आहेत. पण मोदींना आणि त्यांच्या या गोदी गँगला, गोदी मीडियाला, अंधभक्तांना कळेल तेव्हा ते खरं. तर त्यावेळेला 2006मध्ये सुद्धा मुस्लिम शब्दावर अडून बसले होतं BJP. त्यावेळेला प्राईम मिनिस्टर ऑफिसने सांगितलं होतं की a deliberate and mischievous misinterpretation करताय बा तुम्ही, मुद्दाम करता आहात, मिसइंटरप्रिटेशन करता आहात. प्राईम मिनिस्टरने जे म्हटलं आहे, Prime Minister's reference to the first claim on resource refers to all the priority areas listed above, including programs for upliftment of SCs, STs, OBCs, women, children and minorities. या सगळ्यांचे जे प्रोग्राम्स आहेत, जे एरियाज आहेत की जिथे आपल्याला डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावे लागणार आहे, यांना प्राधान्य द्यावं लागणार आहे, यांचा पहिला क्लेम आहे डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात, कारण ही खरी गरज आहे. आता याच्यात वुमन आणि चिल्ड्रन काय मुसलमानांचे किंवा SC STचे नाही म्हणले, सगळ्या वुमन, सगळे मुलं देशातले, ब्राह्मणापासून, ख्रिश्चनपासून, अस्पृश्यापासून सगळे मुलं. आता अस्पृश्यता तर नाही, परंतु या सिस्टममध्ये जे मानलं जातं त्यात, आणि असं प्राईम मिनिस्टर यांनी सांगितलेलं आहे. प्राईम मिनिस्टर मनमोहन सिंग यांचं एक वाक्य असायचं, ते काय म्हणायचे भाषणांमध्ये, India must shine but shine for all. म्हणजे भारत हा चमकला पाहिजे, पण हा सगळ्यांसाठी चमकला पाहिजे. केवळ फक्त अदानी अंबानी किंवा काही मोजके सवर्ण यांच्यासाठी नाही चमकला पाहिजे, सगळ्यांसाठी. It should shine for all. इंडियाची डेव्हलपमेंट ही सगळ्यांसाठी झाली पाहिजे आणि त्याचंच त्यांनी ते वाक्य केलं होतं. आणि आज नरेंद्र मोदींनी जेव्हा फर्स्ट फेजचं इलेक्शन झालं आहे आणि आता पुढच्या फेजेसमध्येही काही त्यांना शाश्वती वाटत नाही आहे, 400 पार तर म्हणून दिलेलं आहे, पण तेवढ्या काही फटके बसणार नाही आहेत, हारायचीच वेळ येणार आहे. त्याच्यामुळे बोखला गये जे म्हणतात हिंदीमध्ये, त्याच्यातून हे खोटं लबाडी नरेंद्र मोदींची दिसते आहे. म्हणून हे समाजासमाजामध्ये वितुष्ट करणारं, अंधभक्तांना शेवटचा अजून त्यांच्यावर हात फिरवायचा की त्यांना कुठे इकडे तिकडे जाऊ द्यायचं नाही, म्हणून मुसलमानांच्या विरोधामध्ये असा द्वेष होतायचा. आणि तो देखील केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमधला PhD अर्थतज्ञ जो होऊन गेला, भारताचा आजपर्यंतचा सगळ्यात ग्रेट अर्थमंत्री, गव्हर्नर राहिले आहेत, प्राईम मिनिस्टर राहिले आहेत, successful, one of the most successful prime minister, मोदींसारखे fail गेलेले, जुमले केलेले प्राईम मिनिस्टर नाही आहेत. यांच्याबद्दल असलं पसरवणं हे मोदींना शोभत नाही. आणि त्यांचे जे नालायक अंधभक्त आहेत, त्यांचा जो नालायक गोदी मीडिया आहे, ते आता ते शेवटचं फक्त त्यांचं जे स्टेटमेंट आहे मुस्लिमांनंतर म्हटलेलं तेवढंच फक्त फिरवत आहेत मीडियामध्ये. त्यांना पण लाज वाटली पाहिजे. तुमचे पण दिवस भरतील, सत्ता बदलेल आणि तुमचा एकेकाचा हिशोब होईल. मग त्यावेळेला तुम्हाला याचं सगळ्याचं पेबॅक करावं लागेल, याच्यात मला कुठलीही शंका वाटत नाही. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर आणि लोकांना समजावून सांगा की हे किती नालायक आहेत, यांचं कल्चर किती घाण आहे, RSS, BJP, Modi, शहाचं, हे लोकांना सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.